आताची सर्वात मोठी धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये आणि धारूर तालुक्यामध्ये या दोन्हीही तालुक्यांमध्ये घडलेल्या या दोन्हीही दुःखद घटना संपूर्ण दोन्हीही तालुक्यामध्ये खळबळजनक माहोल झाला आणि दुःखद वातावरणामुळे संपूर्ण शोकाकुल आणि हळहळ व्यक्त करत आहेत. या घटनेमध्ये दोन्हीही घटना अत्यंत हृदयाला पिळवटून टाकणाऱ्या घटना आहेत, कारण बीड जिल्ह्यामध्ये आरक्षणापायी मोर्चा आंदोलन करण्यात आला. बंजारा समाजाने बीड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाच्या आंदोलनामध्ये संपूर्ण काही घडामोडी होत गेल्या. माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी भाषण केलं. त्यांच्या या भाषणावरून, वक्तव्यावरून सर्वांनी उठाव घेतला, विरोधामध्ये घोषणा देखील केल्या, बंजारा बंजारा एक नाही आणि यावर स्पष्टीकरण देखील दिलं आणि संपूर्ण काही खुलासा केला धनंजय मुंडे साहेब यांनी. परंतु याच आरक्षणामध्ये सामील असणारा गेवराई तालुक्यातीलच खांडवी येथील तुकानाईक तांड्यावरती राहणारा युवक लहू धोंडराम राठोड याच्याविषयी सुद्धा दुःखद बातमी समोर येते. आणि दुसरी बातमी धक्कादायक म्हणजे धारूर तालुक्यातील मोहखेड येथील मोहखेड येथे राहणारी राधाबाई गवळी. राधाबाई गवळी ह्या खूप तुफान पाऊस चालू होता आणि शेतामध्ये शेळ्या अडकलेल्या होत्या. आपल्याला माहितीच आहे, खूप मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी यावर्षी झालेली आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये नद्या नाल्या ओढ्या तुडुंब भरून वाहिल्या, उभे पिकं आडवे झाले, ग्रामस्थांचे संपूर्ण हाल अपेष्टा झाल्या, हेलिकॉप्टरद्वारे त्यांना बाहेर देखील काढण्यात आलं. एवढे पावसाची भरती असताना नदीकाठच्या शेजारच्या गावांना खूप काही त्रास सहन करावा लागला. यातूनच धारूर तालुक्यातील मोहखेड येथे देखील अशीच धक्कादायक आणि दुःखद घटना समोर आलेली आहे. संपूर्ण मोहखेडमध्ये शोकाकुल वातावरण आहे, कारण राधाबाई गवळी या आपल्या दोन मुली आणि एका मुलाला घेऊन शेतामध्ये शेळ्या होत्या आकड्यावरती, त्या शेळ्यांना चारा पाणी करण्यासाठी आपल्या दोन मुलींना आणि आपल्या एका मुलाला असं या तिघा जणांना घेऊन राधाबाई गवळी ह्या शेतामध्ये निघाल्या होत्या. मोहखेड येथून शेत थोडं काही अंतरावरतीच होतं. जात असताना पाऊस भरपूर झाला होता, रस्त्यामध्ये पूर आला होता, एक नाला तुडुंब भरून वाहत होता. जात असताना पाणी कमी होतं म्हणून एक एकाला आपण पलीकडच्या साईडला ठेवू, चारा पाणी शेळ्यांना करून येऊ, नंतर घरी बसता येईल या उद्देशाने आकड्यावरती निघालेल्या राधाबाई गवळी दोन मुली एक मुलाला घेऊन जात असताना नाल्याच्या एका कडीला तिन्ही संतती उभे केले, दोन मुली एक मुलगा. त्यावेळेस मुलाला सांगितलं तो साईडला उभा राहा. अवघ्या दोन वर्षाचा तो मुलगा उभा राहिला. दोन मुलींना घेऊन राधाबाई गवळी ह्या पलीकडच्या साईडला गेल्या, मुलींना सोडलं, परंतु त्याच वेळेला नाल्याला पाणी जास्त वाढलं, पातळी वाढली. त्यावेळेला त्या दोन मुली त्या हातातून निसटल्या, वाहून गेल्या. परंतु एका साईडला दोन वर्षाचा मुलगा होता उभा होता, तो देखील त्या पाण्याच्या भरतीमध्ये वाहून गेला. हे तिन्ही मुलं डोळ्याच्या समोर आईच्या वाहून गेले. त्यावेळेला आसपास असलेल्या ग्रामस्थांनी आवाज ऐकून, त्या माऊलीचा आवाज ऐकून, राधाबाई गवळी यांचा आवाज ऐकून, किंकाळ्याला आवाज ऐकून ग्रामस्थ हे त्या दिशेने पळत आले. त्यांनी ताबडतोब बचाव कार्य सुरू केलं. ग्रामस्थांच्या या बचाव कार्याला यश देखील आलं. दोन मुली या सापडल्या आणि त्याही सुरक्षित सापडल्या. परंतु दुःखद बातमी समोर आली आणि हृदयाला पिळवटून टाकणारी घटना अशी घडली की दो दोन वर्षाचा मुलगा चिमुकला जो होता राम प्रकाश गवळी. राम गवळी हा अवघ्या दोन वर्षाचा चिमुकला हा दुसऱ्या साईडला होता. या मुलींना सोडून राधाबाई गवळी त्याला आणण्यासाठी जाणारच होत्या. त्याच वेळेस ही धक्कादायक घटना घडली. राम गवळी हा सापडला, ग्रामस्थांना राम गवळी सापडला, परंतु त्याचा प्राण प्राणज्योत मावळली होती. या दुःखद घटनेने मोहखेड परिसरामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला आणि संपूर्ण परिसर हा हळहळ व्यक्त करत आहे या दुःखद घटनेने. एस पी नवनीत कावत यांनी सांगितलंच होतं, सावधान राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या, परंतु संसाराची उपजीविका भागवण्यासाठी जीव घेणे प्रयत्न हे करावेच लागतात आणि यातूनच ही दुःखद घटना समोर आली. दुसरी धक्कादायक घटना समोर आली ती म्हणजे गेवराई तालुक्यातील खांडवी येथील तुकानाईक तांड्यावरती आरक्षण नाही, आता नोकरी कशी लागणार या चिंताग्रस्त विचाराने पन्नास वर्षीय लहू धोंडीराम राठोड यांनी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली. चिठ्ठीमध्ये लिहिलं की माझ्या मुलांना आता नोकरी कशी लागणार, कारण आम्हाला अगोदरच आरक्षण कमी, ओबीसी समाज बांधवामध्ये जास्त अठरा पगड जाती आहेत, आरक्षण कमी आहे, आता यामध्ये मराठा बांधव सामील झाला, आता आमच्या मुलांना नोकरी कशी लागणार, एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये आमची मुलं नोकरी कशी करणार, याच टेन्शनने ग्रस्त होते आणि त्यांनी बीडमध्ये झालेल्या बंजारा समाजामध्ये एस टी मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे यासाठी मागणीसाठी या मोर्चामध्ये देखील सामील झाले होते. परंतु गावी आले आणि टेन्शनमध्ये राहून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. चिठ्ठीमध्ये लिहिलं आरक्षण नाही, आता जगून उपयोगच नाही, म्हणून त्यांनी आपल्या राहत्याच घरी आत्महत्या केली. लहू धोंडीराम राठोड यांच्या जाण्याने संपूर्ण बंजारा समाजामध्ये मातंग माव आहे आणि शोकाकुल हळहळ व्यक्त केली जाते. अजून एका आरक्षणापायी अजून एका युवकाचा लहू धोंडीराम राठोड यांचा बळी हा गेलेला आहे. आरक्षणाचा मुद्दा हा किती टोकापर्यंत जातोय हे आपल्याला पाहायला मिळतंय, कारण प्रत्येक परिसरातून या आरक्षणाच्या मुद्द्यावरून वाद हा टोकाला गेलेला दिसतोय. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यापासून संपूर्ण ओबीसी प्रवर्गामध्ये धावपळ सुरू झालेली आहे आणि याला बचाव कार्यासाठी आंदोलन मोर्चे देखील सुरू आहेत, आपापल्या मागण्या सुरू आहेत. या दोन्ही घटना घडलेल्या बीड जिल्ह्यातील वेदना देऊन जातात. या घटनाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.